नाही मॅडम, एकदम बेस्ट ऑप्शन, काही नाही, एकदम शेतकऱ्यांसाठी एकदम उत्कृष्ट उत्पादन आहे.
हो सर.
आणि आम्ही मॅडम तुमच्या फॉलोअप घेऊ जाऊ, कारण की आम्हाला कोबी लावायची आता.
हो सर. हॅलो, नमस्कार सर, मी Uniplant Agri science head ऑफिसवरून श्रद्धा बोलते.
नमस्कार मॅडम. जी मॅडम.
हा सर. सर तेच मग आपण PlantUp औषध घेतलं होतं, त्याच्या फॉलोअपसाठीच मी कॉल केला होता सर.
Okay madam.
हो सर, आपलं काय नाव पत्ता काय आहे सर आपला?
मॅडम, माझं नाव सागर कारभारे जेजूरकर.
हम्म हम्म.
मी मुक्काम पोस्ट जोगलटेंभी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
अच्छा.
तर मी जे PlantUp आणि Unitox हे कोथिंबीरसाठी यूज केलं होतं.
बरं बरं बरं.
तर आपण हे कोथिंबीरला उतारल्यानंतर आपण तिला गोल टारगा मारलेलं होतं कोथिंबीरला.
बरं बरं.
तर त्यांच्या पानाला म्हणजे अशी स्क्रॉचिंग आलेली होती नाही का.
हो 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 हो.
हा, स्क्रॉचिंग आलेली होती. तर त्याच्यानंतर आपण PlantUp आणि Unitox यूज केल्यानंतर जो जो काही जो स्क्रॅचिंग आलेली होती ती ती गेलेली आणि पिकाची पण जोमदार वाढ झालेली, हिरवेगारपणा पण आलेला आहे तिला.
हम्म हम्म. बरं बरं बरं. आणि कुठे घेतलं होतं सर तुम्ही औषध?
हे आम्ही राष्ट्रीय कृषी महोत्सवामध्ये घेतलं होतं मॅडम.
बरं बरं बरं. सर, तर आपली चर्चा झाली होती की तुम्ही एकदा वापरून बघा आणि रिझल्ट स्वतःच बघा.
हो हो हो.
बाकी काय बदल वाटले सर मग आपल्याला?
नाही मॅडम, एकदम बेस्ट ऑप्शन, काही नाही, एकदम शेतकऱ्यांसाठी एकदम उत्कृष्ट उत्पादन आहे.
हो सर.
आणि आम्ही मॅडम तुमच्या फॉलोअप घेऊ जाऊ, कारण की आम्हाला कोबी लावायची आता.
हो सर.
हो
चालेल सर, खूप छान वाटलं सर आपला अनुभव ऐकून आणि असंच इतर शेतकऱ्यांना पण मार्गदर्शन करत राहा, कारण सेंद्रिय औषधं घेणं आणि सेंद्रिय औषधं वापरणं ही काळाची गरजच आहे.
हो हो,
तर त्याच्यामध्ये काय होतं, बरेच शेतकऱ्यांना काय की सेंद्रिय आहे म्हटल्यानंतर कदाचित थोडा टाइम लागू शकतो.
गरज आहे. हो
आता टाइमाबद्दल बोलायचं झालं तर तुम्हाला किती दिवसामध्ये फरक दिसला सर?
मॅडम, मला हा 3 दिवसात फरक रिझल्ट आलेला आहे.
बरं, <laughs> 3च दिवसामध्ये दिसला तर.
हो हो
अच्छा अच्छा, छान सर, प्रतिक्रिया तुमचं ऐकून खरंच अगदी आभारी आहे. तुम्ही मला फोटोज आणि व्हिडिओज शेअर करा सर ग्रुपमध्ये, म्हणजे इतर शेतकऱ्यांनाही मार्गदर्शन होईल सर त्या बाबतीत.
हो हो, करतो मॅडम, करतो.
येस सर, धन्यवाद सर.
धन्यवाद.